नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्रावणी शनिवार. श्रावणी शनिवारी काय करावं? तर शनिदेवासाठी विशेष पूजा करावी, मंत्रांचा जप करावा. श्रावणी शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने त्याच्या नकारात्मक प्रभावापासून आपल्याला मुक्ती मिळते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळ आणि हनुमान आणि नरसिंह पूजा म्हणजे विष्णूचा अवतार, या दोन देवांची पूजा विधिवत करावी. तिसरं आहे, गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करावं. चौथं आहे, शक्य असल्यास उपवास करावा आणि सात्विक भोजन घ्यावं. पाचवं म्हणजे काय, तर मंदिरात जाऊन पूजा अर्चा करावी. नाही जमलं तर घरीच धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावा. अशा प्रकारे आपल्याला जे जमेल ते श्रावणी शनिवारी करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते. धन्यवाद.